Rice popcorn. सगळे ब्लॉग बघतात, तुझे डॉक्टर पण ब्लॉग बघतात. <laughs> चला मॅगी रेडी. हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला गाईज, बाहेर जाऊ, पाय वगैरे पडू. तर चॅनल सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. आज सुलतान न्यायचा आहे डॉक्टरकडे, लास्ट इंजेक्शन बाकी आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, महादेव, तुलसी माते की जय. काय झाला पाय वगैरे पडून. पाऊस बघा कसला डेंजर लागलाय, समजत नाही पावसाला का थंडी आहे. इकडे या पॅक करत लावलाय सगळं. आता
टांगरे आणतात नाही ते पिशवी.
दिवा दिवाळी झाली नाही र. शेट आले शेट, बड्डे पार्टी बाकी आहे तुझ्या अंगावर. गाय जेवायला काय बघूया. अरे बापरे, मुगाची डाळ बघला वेगळा काय बघू.
त्यांना नुसती बावा लागतात बावा.
चाललोय आता वाड्यावर. सुलतान भाईला जेवायला घेतलाय सोबत आणि फाईल पण घेतली. तर इंजेक्शन, लास्ट इंजेक्शन त्याचं बाकी आहेत, दोन इंजेक्शन मारणार आहेत आज. चला कोर्स पूर्ण होईल म्हणजे आजच्या दिवसाला. काय सुलतान भाईला बसवला, चहाला बार का आणलेला तो आऊसा होता, आऊसा कौसा होता, शिटवा फक्त नुसता रावाचा बसाचा. आता बघा कसना दिसते तो. तर मस्त की बसल झोपल बाई जास्त. चला जाऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आज आलो सुलतानला घेऊन. सुलतान सोबत यायला पण आणला घरशी मोठा सुलतान. सुलतान भाईला जाम जोर करायला लागलाय, जोर ताकद वाढली पाहिजे. जेवत होता म्हणून तो मी घरा गेलो, परत रिटर्न त्याला घेऊन आलो. जास्त थांबायला नाही लागला पाहिजे. कशी जोर करते हो तो. बाहेर आहे सुलतान. सगळे ब्लॉग बघतात, तुझे डॉक्टर पण ब्लॉग बघतात. <laughs> फेमस झाला. <laughs>
डॉक्टरचा ब्लॉग टाकलाय ना, मला व्हिडिओ पाठवतात युट्यूब वरती.
आता आला वॅक्सिनेशन. आज कुठला वॅक्सिनेशन वॅक्सिन आहे आपला?
वॅक्सिन रेबीज आणि कॅनल कफ.
रेबीजचा मागे पण दिला होता ना?
हा, रेबीजचा बूस्टर लागेल.
असं आहे का? दोन लागतात का म्हणजे? त्याला आता भुकाचा टाइम झाला त्याचा. काय झाला वॅक्सिनेशन, चाललो होता घरी. आता टेन्शन नाही पुढच्या वर्षी आता. अरे चलो बाय, जाओ. बायला जाम भोकला नुसतं बोंबलत होता. गाईज मस्त घरी येऊन फ्रेश वगैरे झालो तर जरा बरा वाटला मस्त की.
साधी करू का ते कांदा मटर टाकून करू?
काहीतरी मस्त की नाश्ता देतला शेटणी म्हणा. मस्त मॅगी बनव, तो कोथमीर कांदा चंबाट ते टाकून बनव. चला मॅगी रेडी.
अब एयर माइल्स कलेक्ट कर रहे हैं, मजे कर रहे हैं, गुड.
वाव क्या कुकिंग आहे. तवाच बरं मी कधी आवरा टाइम का लागला, तुम्ही आवरा काही केलास म्हणून त्या टाइम लागला वाटतं.
जिस एयरलाइन में ट्रैवल कर रहा हूँ उसका एयर इंडिया के साथ कोलैब नहीं है, इसलिए वो एयर माइल्स मुझे मिल नहीं रहे वैसे।
चला आता मॅगी खाऊन घेतो. आमचा पिक्चर बघायला जायचा प्लॅन आहे, अजून पण फिक्स नाही झाला माझ्या, नक्की नाही. हिचा पिक्चर चर्चे भास्का नाही घे, पण झालता प्लॅन. हर्षू गुशू गेले मामाशी घरा म्हणून चल बरं, ते काय पिक्चर बघून देत नाही ना.
घ्या.
तर हिला काय विचारूच नाही पिक्चर विचार, तिला ते हवंच नाही पिक्चर विचार. नेक्स्ट ट्रिप ट्रिप निघाल थोड्या दिवसात चांगल्या ठिकाणी, सांगा ना नंतर. नाही रे निघू तर सांगाल, नाही तर काय.
मॅगी बघा कशी झाली.
मॅगी दिसतेच भारी, तर लागल एक नंबरच.
देखिए आखिरी बार देखने का मौका है ये.
Thank you. चलो कॉफी आ गई मेरे, फुल सोय करते आज माझी. काय जायचं आहे,
दिला नाही का पण काही जास्त का त्यापेक्षा दिलेलं बरं.
काय जायचं आहे का? <laughs> काहीच मस्त फ्रेश बिश होऊन बाहेर निघलेलो. लय बेकार पाऊस आलता मग अशी. हे बघा सगळा वाला करून गेलाय. बाहेर निघलो उबला. चला पाऊस येऊ. काय चाललं तर फार्म हाऊस. लय वाईट पाऊस पडला इकडं, चांगला वाला वाला केलाय. थंडी लागायची सुरुवात होईल आता वाटतं, असं वाटतंय. जरा थंड थंडच वाटतंय वातावरण. आणि पिक्चरला जायचं आहे, पिक्चरची तिकीट पण काढली. साडेसातचा शो आहे म्हणून पहिले सुलतानचा मस्त आगामुताचा काम कार्यक्रम करतोय. मग निघतो तिकडे मॉलला, ओरियन मॉल. बाबू बाबू अंगा उड्या मारीन आता. चल गप बस गप बस गप, माकू नको म्हणा, जावाचं आहे बाबू. गाईज घरी येऊन मस्त की तयारी वगैरे केली, चालू आहे अजून तयारी.
गाईज मॉलला चाललेलो, पण ही बोलतं पाच मिनिटं वडाळा लेकला फिरू बोलतं, लाईट टीक चांगली लावली म्हणून ती बघायला चाललो. कसं काय आलोच नव्हतो ना दिवाळी. गाईज जबरदस्त लाइटिंग लावली वडाळा लेकला,
गेल्या वर्षी जत्रा होत्या ना,
असं वाटतंय
एक नंबर.
गाडी लावून फोटो काढू चांगला. गाईज वडाळा लेकला उतारलेलो, मस्त फोटो बिटो काढायला. लाईट टिटिंग वगैरे जबरदस्त लावली. चला झाली आपली हाऊस, आपला पिक्चर नाही तर फुकाटला होता.
तो बघ तो आले बघा मागं, त्याला सांगा होतो क्वालिटी नसेल त्यांची बरोबर.
चला गाईज मॉलला फुल चमकवलाय. चालू आता मॉलला जबरदस्त लाइटिंग लावली. आणि यो बघा किल्ला बनवला बघा, किल्ला जबरदस्त. काय सिंधुदुर्ग किल्ला आहे ह्यो. भरपूर वेळा बघितला सिंधुदुर्ग किल्ला. चल भाई चल, यो पिक्चर बघायला आलो ना मी. यो इंटरवल झालाय आता, इथे नाश्ता करायला कधी भूक लागली जाम. आणि इथं या थिएटरला असताना हे कार्ड घ्या, यो घ्या, मग फायनान्स काय ते क्रेडिट कार्ड घ्या, इमोशनल ब्लॅकमेल करताना सगळे. घे चांगला शेट हो जरा. टिक तिकीट माग ना खाना, तिकीट स्वस्त ना खाना महाग असतंय म्हणून सांगते शेट हो. पॉपकॉर्न घेतला तर पॉपकॉर्न हे बघा. <laughs> पीव्हीआर लय स्वस्त आहे. <laughs>
रेट जास्त आहे
पीव्हीआर ला आहे ना थिएटरच्या शिटा इथलं शिटा लय खराब झाल्या, लय खराब झाल्या शिटा.
ब्लॉगिंग आहे का?
काहीच पॉपकॉर्न.
आग है हाँ तो।
घंटा.
काय दुकानाचं नाव का काय आहे. गाईज आलो मस्त पिक्चर वगैरे बघून आणि आता जेवायला आलोय, थोडाफार खावाला, भुका तर नाही जास्त. आपला कुठला हॉटेल आहे हो? पीस पार्क, पीस पार्क हॉटेलला आलोय.
तुम्ही बघला ना उद्या ब्लॉग, दुसरे उद्या ब्लॉग बघला ना,
हा चला जाऊन बघूया. पिक्चर काय ना निसी लव्ह स्टोरी आहे कधीतरी.
पिक्चर बघून डोका दुखायला लागला माझा. असा पिक्चर दाखवायला नेलता.
पिक्चरच्या लय कूल एसी होती ना, माणसं कमी, त्याच्यामुळं वाटच लागली आमची. लय थंड, लय थंडी होती न, बसायला सीट होत्या ना एकदम खराब. पीव्हीआरने वाटत लावली, इज्जत घालवली पीव्हीआरने.
परत नेला ना अर्जंटमध्ये जावं लागेल ना पीव्हीआरला. हा काय ना
माझं तर डोका दुखायला लागला.
मेकअप उतारले. काय झालं होता घरा थोडासा खाऊन. चला आता आजचा ब्लॉग आहे ना इथंच एंड करते. लय वेळ झोप आली. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.